नमस्कार मैत्रिणींनो, मी रोहिणी गोल्हार. तर तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, आता हे दोन ब्लाऊज मी 38 साईजचे कटिंग करून दाखवणार आहे. 14 इंच ह्याची उंची आहे, पण हे पॅटर्न ठेवून कटिंग करून दाखवणार आणि पॅटर्न हे मापानुसार कसे ॲडजस्ट करायचे, ज्या का ताईंकडे पॅटर्न आहेत, ज्यांनी का विकत घेतलेले आहेत, ज्या का प्रत्येक मापाचं पॅटर्न काढल्याशिवाय त्यांना कटिंग करता येत नाही, अशा ताईंसाठी बघा ह्याचे ॲडजस्टमेंट कशी करायची ती इथं सांगणार आहे मी. तर व्हिडिओ हा लक्षपूर्वक पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. तर पहा, आता इथं दोन्ही पण सेमच कलरचे आहेत, फक्त जे मेन फॅब्रिक आहे त्याची थोडीशी वेगळी डिझाईन आहे. अशा पद्धतीचे दोन ब्लाऊज पीस आहेत, ते पण कटिंग करून दाखवते. तर आता माझ्याकडे पण पॅटर्न आहे, ते पॅटर्न ठेवून कसं कमी जास्त कसं करायचं. आणि महत्त्वाचं म्हणजे हा डीप नेकमध्ये ब्लाऊज आहे, खूप मोठा गळा आहे याचा, 11 इंचाचा पहा. तर आता त्याला शोल्डर किती घ्यायचं, आर्महोल किती घ्यायचं ही माहिती सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. ह्याच्या आधी जो व्हिडिओ अपलोड केला होता त्याच्यामध्ये मी मीडियम साईजचे जे गळे असतात ते नवीन शिकणाऱ्यांना नाही जमत, ते कटिंग कसे करायचे ते सांगितलेलं होतं. जे का ताईंनी कोणच्या पाहिलेलं नाही ना त्यांनी तो व्हिडिओ जाऊन पाहायचा आहे. पहा, 5, 5.5, 6, 6.5 ह्याच्याविषयी ह्या गळ्यांविषयी माहिती सांगितलेली. म्हणजे ते गळे शक्यतो जास्त जमत नाहीत, बँड नेक डीप नेक पण जमतात, पण ते गळे शक्यतो नवीन शिकणाऱ्यांना किंवा नाही जमत एखाद्याला कटिंग करायला. त्याच्या आधी तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ह्याच्या आधी तो व्हिडिओ जाऊन पाहायचा आहे. तर बघा, ह्या ब्लाऊजची बाही जी लांबी आहे, बाही लांबी जी आहे ती 4.75 इंच आहे. त्याच्यामध्ये 0.75 इंच शिलाई मी घेतलेली आहे, 5.5 इंचावरती असं मार्क केलेलं आहे इथं. तर पहा, इथं 5.5 इंचावरती मार्क केलेलं आहे आणि रुंदी जी आहे ती चेस्टचा चौथा भाग घेतलेला आहे. त्याच्यातून अर्धा इंच मायनस घेतलं तरी चालतं, पाव इंच अर्धा इंच मायनस घ्यायचे पहा. तर पहा, इथं बाही आता 3 इंच कॅप आहे तिथं घेतलेली आहे. पहा, रेग्युलरप्रमाणे जशी बाही कटिंग करते त्या पद्धतीने इथं बाही मी कटिंग करून घेणार आहे. तर 1.5 इंच ते शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि तिथून पुढे ह्या पॉईंटच्या त्या शिलाई मार्जिनचा सेंटर काढून हे अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेलं आहे, जर आर्महोलमध्ये जे असतं आपलं ते. तर मी इथं फक्त बॅकचा पार्ट कटिंग करून घेणार, बॅकचं मार्किंग कटिंग करून घेणार आहे, कारण ह्या बाहीला जॉईंट येणार आहेत. तर मी जॉईंट दिल्यानंतर हे फ्रंटचं कटिंग करून घेणार आहे पहा. तर पहा, इथं बॉटमचं माप घ्यायला जास्तीचं पुरतच नाही, म्हणजे आहे एवढं माप बसतं इथं 7.25ची, कारण 14.5चा इथं बॉटम आहे, त्याच्यामुळं आहे एवढं लागणार आहे, त्याच्यामुळं बॉटमचं माप घेतलेलं नाही मी. तर पहा, आता इथं बॅक पार्ट कटिंग करून दाखवते. ह्यातला जो एक अस्तर होता अनइक्वल होता तो व्यवस्थित करून घेतला. तर दोन्ही पण अस्तर एकावरती एक व्यवस्थित असे अंथरून घ्यायचेत, तर पाहू शकता. तर पहा, आता डीप नेकसाठी शोल्डर आणि आर्महोल किती घ्यायचं ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, ते आता ह्याविषयी मी माहिती सांगते. इथं ह्या ब्लाऊजची, ह्या म्हणजे ह्या ब्लाऊजला जो आहे 11 इंचाचा गळा आहे, त्याच्यासाठी मी आर्महोल आणि शोल्डर किती घेणार आहे ती माहिती सांगते. पहा, ह्या ब्लाऊजची उंची जी आहे 14 इंच आहे, 1 इंच सिलाई मार्जिन म्हणून 5-15 इंचावरती मार्क करून घेतलं. तर पहा, आता इथं शोल्डर जे आहे मी 5 इंचच घेणार आहे.
का 5.25 पण घेऊ शकतो पहा, पण 5 इंच शोल्डर घेणार आहे इथं. तर 2.5 इंचावरती गळा रुंदी टाकलेली आहे आणि ह्या ताईंसाठी शोल्डर पट्टी तयार 2च इंचाची पाहिजे, त्याच्यासाठी मी 2.5 इंच शिलाई मार्जिन सहित शोल्डर पट्टीचं माप आणि 2.5 इंचाचा गळा ह्या पद्धतीने माप घेतलेला आहे. हे ब्लाऊज एकदम व्यवस्थित बसतं पहा. 5.75 इंचाचं आर्महोल घेतलेलं आहे. तर पहा आता 38ची चेस्ट आहे ही, तर 38चा चौथा भाग 9.5 इंच आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन अशा पद्धतीने 11 इंचावरती मार्क करून घेतलं. त्या पद्धतीनेच कमरेच्या तिथे पण मी मार्क करून घेणार आहे. तर पहा व्यवस्थित असं बॅक पार्टचं मार्किंग करून झालेलं आहे. तर पहा आर्महोलमध्ये 1.25 इंच 1.5 इंच सेपसाठी घेतलेला आहे आणि हा मुंडा खोलीचा उंचीचा अर्ध करून बघा अशा पद्धतीने मार्क करून घेतले. तर पहा इथं आता गळा उंचीचं माप घेते. तर गळा ह्याचा गळा उंचीला 11 इंच आहे प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन. तर पहा इथं 11 इंच शिलाई मार्जिन आणि रुंदीला गळा 3 इंच घेणार आहे, कारण ह्या कस्टमरसाठी 3च इंचाचा गळा रुंदी घ्यायची आहे, 3.5 इंचापर्यंत पण घेऊ शकतो आपण. तर पहा आता अशा पद्धतीने 3 इंचावरती रुंदीला गळा घेतलेला आहे आणि इथं सरळ असं गळा शोल्डरच्या तिथे व्यवस्थित लाईन मारून घ्यायची. तर पहा शोल्डरच्या तिथे गळा रुंदी मी तर 2.5 इंच घेतलेला आहे, तिथं 2.25 इंचही घेऊ शकता. मी 2.5 इंच घेतली तरी गळा एकदम परफेक्ट बसणार आहे, कुठे कमी जास्त किंवा गळा उतरणारही नाही खांद्यातून. पहा तुम्ही पण ह्या पद्धतीनं स्टिचिंग कटिंग करून स्टिचिंग करून पहा. ह्या पद्धतीचा गळा जरी 2.5 इंच रुंदीचा कटिंग केला तरी शोल्डरच्या तिथे नाही उतरत गळा, फक्त शोल्डर उतार हा द्यायला विसरायचं नाही, 1.25 इंच शोल्डर उतार देऊन घ्यायचा आहे. तर पहा जसं मार्किंग केलं त्या पद्धतीने कटिंग करून घेतलं. तर पहा आता इथं बॅकचे टक्स जे आहे ते शिलाई मार्जिन सोडून पहा इथं घडीचा अर्ध करून घ्यायचं किंवा मग इथं 4.5 इंच रुंदीला आणि 4.5 इंच उंचीला इथं टक्स हा घेऊ शकता. तर पहा इथं आता पॅटर्न ठेवून मी कटिंग करून दाखवणार आहे. तर पॅटर्न हे ॲडजस्ट कसे करायचे सांगणार आहे पहा ह्याच्यामध्ये. आता हे समजा 9.5चीच घडी आहे आणि 9.5चंच पॅटर्न आहे आणि ही कटोरी जी आहे 5.5ची कटोरी आहे पहा. तर पहा ह्याच्यासाठी मला 5.75ची ह्या मापासाठी कटोरी लागणार आहे. ह्या ताईंच्या ब्लाउजासाठी 5.75ची कटोरी टाकायची. तर मी ह्या कटोरीमध्ये थोडी थोडी रुंदीमध्ये कटोरी ही वाढवून घेणार आहे पहा. आणि हे जे पॅटर्न आहे ते 9.5च्या घडीचं आणि उंची 14चं एकदम बरोबर आहे, परंतु हे ब्लाऊज पीस कडक असल्यामुळे उंचीला हे तर मी 0.75 इंच वाढून घेणार आहे, कारण शिलाई केल्यानंतर आहे या मापावरती जर कटिंग केलं तर कमी पडून जातं. तर पहा 0.75 इंच उंचीमध्ये वाढून घेतलेलं आहे आणि ही कटोरी जी आहे कटोरी ही उंचीमध्ये 0.25 इंचानं वाढवणार आहे आणि घडीमध्ये थोडी थोडी वाढून घेणार आहे. पहा हे कडक पीस आहेत ह्या पद्धतीचे, त्याच्यामुळे मी थोडे थोडे उंचीमध्ये वाढून घेणार आहे. तर पहा आता इथं जर ह्या मापाचं जर ब्लाऊज नसेल अर्धा इंचानं जर समजा जर 36च्या साईजला पण हे पद्धतीचं पॅटर्न हे चालू शकतं.
तर पहा ह्याच्यामध्ये आपण घडीमध्ये हे जे शोल्डर पार्ट आहे ते घडीमध्ये अर्धा इंच कमी करू शकतो. हे 14च्या उंचीचं आहे तर 13.5च्या उंचीचं जर पाहिजे असेल तर उंचीमध्ये पण आपण अर्धा इंच कमी करू शकतो. अशा पद्धतीने कटोरीत पण आपण अर्ध्या इंचाने घडीमध्ये कटोरीत पण कमी करू शकतो. इकडून पाव इंच आणि तिकडून पाव इंच आणि उंचीमध्ये कटोरी अर्धा इंच कमी करू शकतो. अशा पद्धतीने कटोरी पण आपण म्हणजे कटोरीत पण कमी आपण कटोरी जर कमी मापाची असेल तर अशा पद्धतीने कटोरी पण आपण कमी करू शकतो. पहा इथं क्रॉसपट्टी मार्क करून घेते. तर 2.5 आणि 3.5ची जशी फिटिंगच्या साईडला 2.5 आणि हुकच्या साईडला 3.5 इंच ही अशा पद्धतीने क्रॉसपट्टी पण मार्क करून घेतली. पहा तर आता आहे असं हे मार्क केलेलं जे आहे तर आता पहा 5.75 इथं आर्मोल घेतलेला आहे. शोल्डर पार्टच्या तिथे थोडंसं पाव इंचानं कमी करून घेतले. पहा आता शोल्डर पार्टच्या तिथे तयार शोल्डर हे मला 2 इंचाचं पाहिजे, पण ही मी शोल्डर पार्ट हे 3 इंचाचं कटिंग केलेलं होतं. तर तयार शोल्डर हे 2 इंचाचं पाहिजे, त्याच्यामुळं शिलाई मार्जिन धरून पहा 2.5 इंचाचं शोल्डर ठेवलेलं आहे. आणि हे जे मापाचं जे आहे ते पॅटर्न 3 इंचाच्या शोल्डरचं आहे. पहा म्हणजे आपल्याला शिवून ते तयार 2.5 इंचाचं बनणार आहे. आणि ह्या कस्टमरला मला 2 इंचाची पट्टी ठेवायची आहे, त्याच्यामुळं मी अर्ध्या इंचानं शोल्डरची पट्टी ही कट करून घेतली आर्महोल साईडला, गळ्याकडील साईडला नाही कट करायची. तर हे पाहू शकता आता कटोरी पण जशी मार्क केलेली त्या पद्धतीने कटिंग करून घ्यायची. तर पहा इथं जशी मार्क केली त्या पद्धतीने कटिंग करून घेतली आणि क्रॉसपट्टी ही जशी मार्क केली त्या पद्धतीनेच कटिंग करून घ्यायची. तर पहा क्रॉसपट्टी ही कटिंग करून झालेली आहे. तर पहा आता हे जे पार्ट आहे तर पहा कटोरी ही अर्ध्या इंचाने जास्तीचीच भरली पाहिजे आपल्याला शोल्डर पार्टपेक्षा, तरच कटोरी आपली मापाची असते. कारण पहा हे जोडताना पहा हा शोल्डर पार्टचा पार्ट आतमध्ये मोठा होऊन जातो आणि कटोरीचा पार्ट हा छोटा होऊन जातो, म्हणजे ते माप एकदम ॲडजस्ट होतं. म्हणजे कटोरी ही उंचीला शोल्डर पार्टपेक्षा अर्धा इंच जास्तीची असली पाहिजे. तर अशा पद्धतीने तर पहा अशा पद्धतीने कटिंग हे झालेलं आहे आणि मेन फॅब्रिकवरती पण ठेवून दाखवलेलं आहे पहा. आणि डिझाईन जर असेल मेन फॅब्रिकवरती तर लक्षपूर्वक कटिंग करायचं आहे. आणि पहा ह्याचं जर कटिंग पाहायचं असेल तुम्हाला तर ह्याची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते ह्या साईजच्या कटिंगची. तर तुम्हाला कटिंग शिकायचं असेल तर ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही जाऊन पाहू शकता. तर पहा आता ह्याचं व्यवस्थित कटिंग करून दाखवते. हे मेन फॅब्रिकचं मी कटिंग कसं करते. आणि मेन फॅब्रिक हे कटिंग करताना नेहमी अर्धा अर्धा इंच हे एक्स्ट्राचं सोडावं, जेणेकरून धागे निघणारा जर मेन फॅब्रिक असेल तर तो जास्तीचा खराब होत नाही, म्हणजे आपल्याला स्टिचिंग करूच तोपर्यंत तो व्यवस्थित राहतो. नाहीतर मापाचं जर कटिंग करून घेतलं तर धागे निघून निघून कपडा हा कमी होऊन जातो. तर पहा कशी वाटली पद्धत तुम्हाला, आवडली का? आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. तर पहा अशी झटपट कटिंग शिकण्यासाठी माझे व्हिडिओ पाहत चला. आणि असे वेगवेगळ्या साईजचे मी पेपर पॅटर्न कसे काढायची पद्धत किंवा डायरेक्ट अस्तरवरती कसं कटिंग करायचं हे बरीचशी माहिती व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. माझे व्हिडिओ पूर्ण पाहत चला, तुम्हाला बरीचशी माहिती मिळून जाईल. तर पहा दोन्ही पण अस्तर संगतीच कटिंग करून दाखवलेले आहे.